आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर पाहायला मिळत आहे. बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये लवकरच खात्यात जमा. शिंदेकडून मोठी योजनेबाबत मोठी सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे जे आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे लाडक्या बहिणींना की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने लाडकी बहीण योजनेबाबत बघा मोठी गुड न्यूज आहे, मोठी बात. तर अशा कुटु ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. आणि ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे, ठीक आहे, अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्या कुटुंबातील सर्व लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी जे आहे आता लाडक्या बहिणींचे जे पेमेंट आहे ते वाढणार वाढलेलं असं आपल्याला समज आहे. बघा, पंधराशेचे तुम्हाला आता एकवीसशे रुपये महिना मिळणार आहे. तर ती माहिती काय आहे आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणी वाढल्याची चर्चा सुरू झाली. राज्यात सुरू झालेल्या इतर योजनांचा पैसा हा लाडकी बहीण योजनेबाबत वाढल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. त्यातच लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नसलेल्या अनेक महिलांना सरकारने या योजनेतून वगळल्यामुळे या योजनेबाबत चर्चेला उधाण आलेलं आहे. बघा, मात्र ही योजना सुरू राहणार असं असून पात्र लाभार्थी ज्या महिला आहेत त्या महिलांना लाभ मिळत राहतील असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला आता ताई आता खुश झालेल्या आहेत. त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो वाढीव मिळणार आहे, जो तुमचा दहा आठ ते दहा एप्रिलच्या दरम्यान मिळणार. याबाबत शिंदेंनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेब जे आहेत तर यांनी मोठी घोषणा केली, महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. बघा, तर अपडेट दिली आहे की लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी आता आर्थिक परिस्थिती सुधार सुधारल्यानंतर त्यांना एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं. बघा, त्यामुळे सर्वांसाठी ही गुड न्यूज आहे, सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात नवनवीन अपडेट आणि सरकारी योजनांसंदर्भात सर्वात लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. ठीक आहे, तर एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच खात्यात जमा होणार आहेत.
एकवीसशे रुपये जे आहेत ते तुम्हाला खात्यात जमा होणार आहे आणि तुम्हाला पंधराशे रुपयेसुद्धा येणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेसाठी नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळतात. आता सर्वांना बघा, जे आहे ते फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एक पंधरा पंधराशे असे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये तुम्हाला जमा झालेले आहेत, लक्षात ठेवा. तर आता तुम्हाला एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो लवकरच मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या योजनेमध्ये थोडी छानबीन म्हणजे छाननी झाल्यानंतर तुम्हाला ज्या महिला पात्र असणार आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, बाकीच्यांना या योजनेचा लाभ मिळणार, लक्षात ठेवा. जे मोलमजुरी करतात, जे शेती शेतमजूर आहेत किंवा जे भां धुनी भांडीचे कामं करतात अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे, सरकारी नोकरदार आहेत, प्रायव्हेट क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे पगार कमवत आहेत, अशांना योजनेचा लाभ मिळणार, लक्षात घ्या. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, जे के वाय सी आहे तुम्हाला के वाय सी करणंसुद्धा बंधनकारक आहे. के वाय सी अपडेट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे आधार सीडिंग आहे ते बँकेशी लिंक असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हे तर तुम्हाला सांगितलं होतं मी, परंतु बघा ज्या बी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे तसं सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेबाबत मोठी गुड न्यूज आणि मोठी बातमी तुम्हाला पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, तुम्हाला लवकरच पैसे हे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर ही लाडकी बहीण योजनेबाबत आताची सर्वात मोठी गुड न्यूज होती. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत काही शंका वाटत असेल, म्हणजे तुम्हाला काही वाटत असेल की योजनेमध्ये काय, तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तुमचा जो आता दहावा हप्ता आहे, दहावा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. आठ, नऊ आणि दहा, तर दहावा हप्ता तुम्हाला, हा जो नववा हप्ता आहे, नववा हप्त्यामध्ये तुम्हाला थोडा उशीर झालेला होता, हप्ता हा लेट झालेला होता, परंतु जो तुमचा दहावा हप्ता आहे तो लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळेल, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चालत आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.